नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 20 एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात मोदींच्या गॅरंटीचा जाहीरनामा घरोघरी पोहोचवा, राजे समरजितसिंह घाटगे यांचं आवाहन. भादवणमध्ये झाला भाजप पदाधिकाऱ्यांचा मेळावा. नथुराम गोडसे विचारधारा सरकार चालवते आहे, शेतकरी, मजूर आणि वंचितांची थट्टा सुरू आहे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमेश आपटे यांचं प्रतिपादन. उत्तूरमध्ये मावियाच्या रॅलीदरम्यान वक्तव्य. चंदगड तालुक्यातील शासकीय विश्रामगृहे मोजतायत अखेरच्या घटका, ब्रिटिशकालीन इमारतींच्या संरक्षणाची निर्माण झाली आहे गरज, खाजगी व्यवस्थापनाला भाडेतत्वावर चालवायला देण्याचा आहे सक्षम पर्याय. नेत्रदानाने गाठला शतकी पल्ला, अत्याळच्या निवृत्ती मोहितेंचं झालं मरणोत्तर नेत्रदान, जिथून चळवळीला सुरुवात त्याच अत्याळमध्ये झालं 100रावं नेत्रदान. चंदगड तालुक्यातील श्री वैजनाथ देवालय इथं 21 एप्रिलपासून दवणा उत्सव, 3 दिवस होणार विविध धार्मिक कार्यक्रम. दिनांक 23 एप्रिल रोजी करण्यात आले भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन. के. जे. पाटील यांच्या काळजातला गाव या कविता संग्रहाचं झालं प्रकाशन. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर मधुकर जाधव यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा संपन्न. ग्रामीण साहित्यिक के. जे. पाटील यांच्या काव्यसंग्रहाचं होतंय कौतुक.